परिस्थिती काय आहे? कालचं तुम्ही आंदोलन बघितलं असेल की महाबोधी महाविहार हे जे टेम्पल आहे हे शासक वर्गाच्या ताब्यात आहे. शासक वर्ग हा साडेतीन पर्सेंट आहे आणि त्याला ब्राह्मण म्हटलं जातं. तर या साडेतीन पर्सेंट लोकांचा कब्जा महाबोधी महाविहारावर आहे. बारा फेब्रुवारीला आंदोलन सुरू झालं आणि काल बारा मे, काल त्यांनी खूप मोठा मोर्चा काढला. ऑल इंडियामधून लोक तिथे गेले होते. आपल्या आमच्या यवतमाळ जिल्ह्यातून सुद्धा लोक तिथे गेले आणि मोर्चा काढला त्यांनी. आता मोर्चा कसा काढला तर बिहार सरकारची मयत यात्रा काढली आणि त्यांचा नारा होता, कसा होता? बिहार सरकार तुम्हारी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, असा त्यांचा नारा होता. आणि हा जो त्यांनी मोर्चा काढला हा केवळ बिहारमध्ये नव्हता, हा मुंबईमध्ये सुद्धा होता, ऑल इंडियात होता. खूप मोठा मोर्चा होता आणि त्या सरकारला आदेश दिला आणि सांगितलं की जर हा ऍक्ट तुम्ही समाप्त केला नाही, रद्द केला नाही तर आम्ही आंदोलन चालू ठेवू. आता तो ऍक्ट म्हणजे कोणता? एकोणीसशे एकोणपन्नास ला एक ऍक्ट बनला आणि त्या ऍक्ट मध्ये असं ठरलं गेलं की चार बौद्ध भिक्षू, चार ब्राह्मण आणि एक कलेक्टर, आणि तो कलेक्टर ब्राह्मण असणार. किती विसंगत म्हणजे निर्णय आहे तो, विचार केला तर. एक मुस्लिम कमिटी समिती असतो, ख्रिश्चन कमिटी समिती असतो, मग तिथे चार ब्राह्मण असतो का? नाही राहत. जसं राम मंदिर आहे, मग तिथं कमिटी असेल, मग तिथे चार भिक्षू असतो का? नाही. मग चार ब्राह्मण तुमचे महाबोधी महाविहार टेम्पल मध्ये कसे काय? तर हे तानाशाही पद्धतीनं त्यांनी चालू केलेलं आहे. तानाशाही पद्धती म्हटल्या जाते म्हणजे हुकुमशाही. आज चार पिलरवर त्यांचाच कब्जा आहे, न्यायपालिका, कार्यपालिका, विधानपालिका आणि प्रचार माध्यम, चारही पिलरवर त्यांचा कब्जा आहे. आता हा न्याय हायकोर्टात किंवा सुप्रीम कोर्टात जरी गेला तरी निर्णय बुद्धिस्ट लोकांकडून लागणार नाही. का? तर तिथे त्यांचीच लोक बसलेली आहे. हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट याला न्यायपालिका म्हटल्या जाते आणि त्या न्यायपालिकेमध्ये सहाशे जजेसची पोस्ट आहे आणि सहाशे पैकी पाचशे ब्याऐंशी ब्राह्मणच आहे. आकडेवारी काढली तर नव्वद ते पंच्याण्णव टक्के पर्यंत जातो. बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतो? जिसकी जितनी संख्या उसकी उतनी भागीदारी.
जिसकी जितनी संख्या उसकी उतनी भागीदारी. त्यांची जनसंख्या किती आहे? त्यांची जनसंख्या साडेतीन पर्सेंट आहे. एस सी ची जनसंख्या किती आहे भारतात? पंधरा टक्के आहे. ओबीसी ची किती आहे? बावन्न पर्सेंट आहे. जर आपण जजेसचा विचार केला, आपण जर जजेसचा विचार केला तर एक आकडेवारी घेऊ आपण की शंभर जज आहे म्हणजे शंभर टक्के आहे, तर शंभर पैकी एस सी ची किती पाहिजे? पंधरा, तीन चारच आहे किंवा चार पाच, जास्त नाही आहे. हा, टक्केवारी सांगतो, किंवा पाच सहा समजा. आता ओबीसी बावन्न पर्सेंट आहे, शंभर पैकी किती पाहिजे? बावन्न पाहिजे, एक दोनच. जर त्यांचा तिथे प्रतिनिधी नाही आहे, सुप्रीम कोर्टामध्ये त्यांचा प्रतिनिधी नाही आहे, त्यांच्या समर्थनात निकाल लागणार नाही. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव ची गोष्ट की मंडल कमिशनचा ची जे लढाई आहे हे सुप्रीम कोर्टामध्ये गेली आणि संविधान काय म्हणतो की जिसकी जितनी संख्या उसकी उतनी भागीदारी, त्याला तेवढं प्रतिनिधित्व आवश्यक आहे, त्याला तेवढं आरक्षण आवश्यक आहे. त्या पुण्यामध्ये एक मधुलिमय नावाचा ब्राह्मण आहे, तो सुप्रीम कोर्टामध्ये गेला. सुप्रीम कोर्टात गेल्याच्या नंतर काय म्हणतो, हे क्रिमी लेअर लावून ओबीसीला आरक्षण द्या. काय म्हणतो? क्रिमी लेअर लावून. तो काही वकील नाही, पण त्याच त्याचा जो कागद आहे तो त्यांनी स्वीकारलेला आहे, तो वकील नव्हता. आणि ऍडव्होकेट बी सी कांबळे मुंबई हायकोर्टाचे वकील होते, ते सुद्धा आपलं अपील करण्यासाठी तिथे गेले की मी ओबीसीची लढाई लढणार, तर त्याला रिजेक्ट केलं. अरे जो हायकोर्टाचा वकील आहे त्याला रिजेक्ट करून टाकलं, आणि जो मधुलिमय जो ब्राह्मण आहे क्रिमिलेयरची एक अट घेऊन गेला, त्याला तुम्ही परमिशन दिली. आता तिथं जो बसलेला होता तो ब्राह्मण जज होता, त्याला माहित आहे की हे ऍडव्होकेट बी सी कांबळे हे एस सी चे आहे आणि हे ब्राह्मणाला नंग केल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांना पहिलेच त्यांना खूप परेशान केलं आणि हे आंबेडकरवादी आहे, हे पुन्हा परेशान करल म्हणून त्यांची याचिका दाखल केली नाही.
म्हणजे कशा पद्धतीमध्ये हा हायकोर्टाचा आणि सुप्रीम कोर्टाचा रवैया आहे. आणि मग तिथं नऊ जजेसची बेंच बसली. आता निर्णय द्यायचा होता ओबीसी, ओबीसींना निर्णय द्यायचा होता आणि नऊ जजेसची कमिटी बसली आणि त्या कमिटीत सांगितलं गेलं की ओबीसीला सत्तावीस पर्सेंट आरक्षण द्यायचं, परंतु क्रिमिलेयर लावून. आणि तिथे एक न्याय जज ओबीसीचा होता, त्याचं नाव होतं न्यायमूर्ती पी बी सावंत. तो काय म्हणे, हे असं क्रायटेरिया, आर्थिक क्रायटेरिया संविधानात नाही म्हणे. त्यांनी सांगितलं आर्थिक क्रायटेरिया संविधानामध्ये नाही आहे, बावन्न पर्सेंट ओबीसी आहे तर बावन्न पर्सेंट अधिकार त्याला लागेल. परंतु आठ ब्राह्मण होते आणि एकच न्यायमूर्ती पी बी सावंत. आता वोटिंग झालं, आठ एकीकडे आणि तो एक एकीकडे. शेवटी त्यांना क्रिमी लेअर लावून सत्तावीस पर्सेंट आरक्षण देण्यात आलं. त्यांची जनसंख्या बावन्न पर्सेंट आहे. आणि सुप्रीम कोर्ट काय म्हणतो, पन्नासच्या वर देता येत नाही. बरं, पन्नासच्या वर देता येत, मग पन्नास द्या, तेवढी इमानदारी तर करा. नाही दिलं त्यांना पन्नास, सत्तावीसच दिलं. तिथं सुद्धा धोकेबाजी केली आणि सांगितलं पन्नास टक्केच्या वर देता येत नाही. मग भारतामध्ये एक तामिळनाडू नावाचं राज्य आहे, तिथं मात्र एकाहत्तर टक्के ओबीसी आहे आणि तिथे एकाहत्तर टक्के आरक्षण आहे. असं का झालं? हा जो निर्णय दिला सुप्रीम कोर्टाने पन्नासच्या वर देता येत नाही, तर हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्या तामिळनाडूच्या लोकांनी विधानसभेत गेला नेला आणि सर्व बहुमताने रद्द केला आणि सांगितलं जो करना है कर लो, जो उखाड़ना है उखाड़ लो, हम सुप्रीम कोर्ट को नहीं मानते, हम जनता को मानते हैं. एकाहत्तर प्रतिशत है, एकाहत्तर टक्के आहे, मग आमच्या ओबीसीला एकाहत्तर टक्के लागेल. तर सुप्रीम कोर्ट सुप्रीम नाही आहे, जनता सुप्रीम आहे. बाबासाहेबांनी जनतेला सुप्रीम केलेला आहे, सुप्रीम कोर्ट नाही आहे. सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशावर एक तलवार लटकून ठेवली, त्यांनी जर आगाऊपणा केला तर त्याच्यावर महाभियोग चालवला जातो. तर तामिळनाडूमध्ये एकाहत्तर टक्के दिलं का? त्याचं कारण आहे. आणि उत्तर प्रदेशात का नाही दिलं? तर तामिळनाडूचे जे ओबीसी आहे ते पेरियार रामास्वामीच्या पाठीमागे होते, पेरियार रामास्वामी ओबीसी. आणि जे उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र आहे हा ओबीसी गांधीजीच्या पाठीमागे.
बघा, आपण नेता निवडताना जर चुकलो तर किती मोठा लॉस होतो. आणि म्हणून या महाराष्ट्रात आणि उत्तर प्रदेशात इथल्या ओबीसींनी काय केलं? गांधीले आपला नेता निवडला आणि तिथल्या लोकांनी पेरियारला. तिथं प्रगती झाली, इथं प्रगती झाली नाही. <clears throat> इथला ओबीसी म्हणतो आमचा नेता गांधीजी. जेव्हा संविधान सभेचा चुनाव झाला तेव्हा एकाही ओबीसीला तिकीट दिली नाही. ज्या ओबीसीचा पाठिंबा घेऊन इंग्रजाला खदेडण्यात आलं, पाकिस्तान बनवण्यात आलं, पाकिस्तान त्या त्या लोकांच्या विरोधात ओबीसीचा उपयोग केला. आणि जेव्हा संविधान सभेवर घेण्याचा टाइम आला त्यावेळेस मात्र त्यांनी घेतला नाही. ओबीसीचा तिथं एकही नव्हता. जे तीन होते ते काँग्रेसच्या माध्यमातून होते. जे तीन होते ते काँग्रेसच्या माध्यमातून होते, परंतु हे तीनही लोक त्या संविधान सभेत बोलत नव्हते. बाबासाहेब आंबेडकरांकडे मसुदा लिहिण्याचं काम होतं आणि तो मसुदा संविधान सभेमध्ये नेल्यावर त्याच्यावर डिस्कस होत होतं, चर्चा होत होती आणि हे तीनही ओबीसीचे लोक बोलत नव्हते. आपले अमरावतीचे पंजाबराव देशमुख होते आणि अजून दोन होते. तर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुम्ही माझ्या घरी जेवण करायला या, आमंत्रित केलं. ह्या तिघांनाही आमंत्रित केलं. हे तिघही जण बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी जेवण करायला गे गेले. जेवण झालं आणि बाबासाहेबांनी सांगितलं, तुम्ही संविधान सभेत असताना बोलत का नाही? आणि मग तिघे ते काय म्हणतात, आम्ही बोललो.